रविवारी नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. त्यांच्यासह एकूण एकाहत्तर खासदारांचा शपथविधी रविवारी पार पडला. त्यातले मोदींसह एकसष्ट खासदार हे भाजपाचे आहेत. एकूण तीस कॅबिनेट मंत्री, पाच स्वतंत्र पदभार राज्यमंत्री तर छत्तीस राज्यमंत्र्यांचा मोदींच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये समावेश आहे. सोमवारी अर्थात दहा जून रोजी उशिरा केंद्रीय मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर करण्यात आलं. त्यात भाजपानं सर्व महत्त्वाची खाती स्वतःकडे ठेवली आहेत. तसेच वरिष्ठ मंत्र्यांची खातीही कायम ठेवण्यात आली आहेत. काही खासदारांना प्रथमच मंत्रिमंडळात प्रवेश मिळाला आहे, तर काहींचं मंत्रिपद काढून घेण्यात आलं आहे. ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर एक, नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांची सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवड झाली आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर ते दुसरे नेते आहेत जे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाले आहेत. नंबर दोन, राजनाथ सिंह. भारतीय जनता पक्षाचे दोन वेळा अध्यक्ष व उत्तर प्रदेश राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले राजनाथ सिंह भाजपमधील सर्वात वरिष्ठ नेत्यांपैकी एक मानले जातात. त्यांची पुन्हा एकदा संरक्षण मंत्रीपदी नेमणूक करण्यात आली आहे. नंबर तीन, अमित शहा. अमित शहा यांची गृह मंत्रालयात पुन्हा एकदा वर्णी लागली आहे. सरकारच्या निर्णयानुसार अमित शहांना पुन्हा एकदा गृहमंत्री व सहकार मंत्रीपद मिळाले आहे. नंबर चार, नितीन गडकरी. नागपूर लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा खासदार होणारे व मंत्रिमंडळात महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणारे नितीन गडकरी यांना पुन्हा एकदा रस्ते आणि परिवहन मंत्रालय मिळाले आहे. नंबर पाच, मनोहरलाल खट्टर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री झालेले मनोहरलाल खट्टर हे हरियाणाचे मुख्यमंत्री राहिले आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत ते हरियाणाचे मुख्यमंत्री राहिले आहेत. मोदींच्या मंत्रिमंडळात त्यांना ऊर्जा आणि शहरी विकास मंत्री बनवण्यात आलं आहे. नंबर सहा, शिवराज सिंह चौहान. शिवराज सिंह चौहान हे चार वेळा मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री राहिले आहेत. खासदार झाल्यानंतर त्यांना कृषी मंत्री बनवण्यात आले. पंचायत आणि ग्रामीण विकास खातं देखील त्यांच्याकडे असणार आहे. नंबर सात, चिराग पासवान. लोक जनशक्ती पार्टी प्रमुख चिराग पासवान यांनी मंगळवारी अन्न प्रक्रिया व खेळ मंत्री म्हणून पदभार स्वीकारला. बिहारचे नेते पासवान हे पंतप्रधान मोदींच्या मंत्रिमंडळात पहिल्यांदाच पदाची शपथ घेणाऱ्यांपैकी एक आहेत. नंबर आठ, एच डी कुमारस्वामी. कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री आणि जनता दल नेते एच डी कुमारस्वामी यांनी केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांची अवजड उद्योग मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नंबर नऊ, पियुष गोयल. यापूर्वीच्या मंत्रिमंडळात वाणिज्य मंत्रालय पियुष गोयल यांच्याकडे होते. यावेळीही जनतेने त्यांच्यावर सर्वाधिक विश्वास व्यक्त केला आहे. नव्या मंत्रिमंडळात पियुष गोयल यांनाच हे मंत्रिपद देण्यात आले आहे. नंबर दहा, sjaishanakar. sjaishanakar किंवा सुब्रमण्यम जयशंकर दोन हजार एकोणीस पासून भारत सरकारचे परराष्ट्र व्यवहार मंत्री म्हणून कार्यरत आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत आणि राज्यसभेचे खासदार आहेत. पुन्हा एकदा त्यांना परराष्ट्र मंत्री हे खाते देण्यात आले आहे.
नंबर अकरा, निर्मला सीतारामन. निर्मला सीतारामन यांनी नवी दिल्ली येथे केंद्रीय अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री म्हणून पदभार स्वीकारला. एकतीस मे दोन हजार एकोणीस रोजी निर्मला सीतारामन यांची अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुन्हा एकदा त्या याच पदावर निवडून आल्या आहेत. त्या भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री आहेत. महाराष्ट्राला मंत्रिमंडळात संधी. नंबर एक, रामदास आठवले. आरपीआयकडून रामदास आठवले यांना तिसऱ्यांदा मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे. त्यांची सामाजिक न्याय कल्याण मंत्रिपदी नेमणूक झाली आहे. विशेष म्हणजे सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये रामदास आठवलेंच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने एकही जागा लढवली नव्हती. नंबर दोन, प्रतापराव जाधव. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतून बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना आयुष मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून स्वतंत्र प्रभार देण्यात आला आहे. यासोबतच आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणूनही त्यांना जबाबदारी देण्यात आली आहे. नंबर तीन, मुरलीधर मोहोळ. भाजपचे पुण्यातील नेते मुरलीधर मोहोळ यांनी केंद्रीय राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पुणे महापालिका ते थेट केंद्रीय मंत्री असा मोहोळ यांचा प्रवास राहिला आहे. मोहोळ हे पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीत निवडून आले आहेत. नंबर चार, रक्षा खडसे. भाजपच्या खासदार रक्षा खडसे यांना केंद्रीय राज्यमंत्रीपद देण्यात आलं आहे. महिला व बाल कल्याण युवक कल्याण मंत्रीपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. रक्षा खडसे या रावेरमधून तीनदा निवडून आल्या आहेत. देशातील पाच प्रमुख महिलांपैकी त्या एक ठरल्या आहेत. याशिवाय महाराष्ट्रातून गेल्या मंत्रिमंडळात भागवत कराड, नारायण राणे, कपिल पाटील, रावसाहेब दानवे, भारती पवार या मंत्रिपदी होत्या. तुम्हाला काय वाटतं, या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून अजून कोणाला संधी मिळायला हवी होती ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या Vishay Haard या चॅनलला सबस्क्राईब करा.